नमस्कार, मी अभिजित करंडे. Mumbai Takमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. देशामध्ये महाराष्ट्राच्या निवडणुकांचा निकाल लागल्यापासून एक वेगळी चर्चा चालू आहे आणि ती म्हणजे निवडणुका बॅलेटवर घ्या, ईव्हीएममध्ये काहीतरी गोंधळ आहे, गडबड आहे आणि विरोधकांनी हा मुद्दा लावून धरलेला आहे. आणि त्यातलं केंद्रस्थान जे झालेलं आहे ते आहे माळशिरस मतदारसंघातलं Markadwadi, जिथले उमेदवार uttamrao jankar यांनी जिथं बॅलेटवर निवडणुका घेण्यासाठी आग्रह धरला होता. स्वतः uttamrao jankar आपल्यासोबत आहेत. का तुम्हाला असं वाटतं की बॅलेटवर त्या गावात निवडणूक झाली पाहिजे आणि तुमचा आग्रह काय एवढा?
<clears throat> नक्कीच माझ्या मतदारसंघामध्ये साधारणपणे एक लाख एकवीस हजार इतक्या मताधिक्याने मी निवडून यायला पाहिजे होतं. पण ज्यावेळी मतमोजणीची प्रक्रिया सुरू झाली आणि एक दोन फेरीचे निकाल बघितल्यानंतर आमचे कार्यकर्ते अशा हवेत उडाले की बाबा अशा पद्धतीचं वातावरण किंवा तालुक्यामध्ये ही परिस्थिती कदापि निर्माण होऊ शकत नाही. त्यातलंच Markadwadi एक गाव होतं. एक्क्याण्णवच्या एक्क्याण्णव गावामधनं हा टाहो गेली सात आठ दिवस मतदानानंतर माझ्याकडे येत होता. पण Markadwadi गाव असं होतं की तीन दिवस ते घराकडे जायलाच तयार नव्हतं की आम्हाला तोंड दाखवायला जागा राहिली नाही, आम्ही गावाच्या गावानं मतं दिलेली आहेत, याचा पर्दाफाश झाला पाहिजे, यातून काहीतरी मार्ग निघाला पाहिजे. परंतु मार्ग दुसरा काय काढण्याचं, तक्रार करण्याचं, इलेक्शन पिटिशन दाखल करण्याचं यानं काय त्याचा हे होऊ शकत नाही. मग गावानं ठरवलं की आपण मतपत्रिका छापू, आपण त्या ठिकाणी मतदान गावाचं घेऊ आणि ते चौथा या लोकशाहीचा स्तंभ म्हणून मीडियानं काम पाहावं म्हणून ऑब्झर्वर म्हणून, इलेक्शन ऑफिसर म्हणून त्या ठिकाणी सगळे मीडियाचे प्रतिनिधी उपस्थित होते आणि गावानं मतदान सुरू केलं होतं. आणि त्यावेळेला प्रशासनानं मात्र सीआरपीएफच्या तुकड्या घातल्या, नव्याण्णव लोकांना, माझ्यासहित नव्याण्णव लोकांवरती गुन्हे दाखल केले.
सीआरपीएफ आलतं,
सीआरपीएफचे जवान घातले होते, तीन तुकड्या होत्या, म्हणजे जवळजवळ एकशे वीस जवान त्या ठिकाणी होते एका गावामध्ये आणि त्यांनी ते मोडून काढलं.
केंद्रीय राखीव दल एका गावात.
अशा पद्धतीनं झाल्यानंतर मग काल पवार साहेब आले, त्यांनी जनतेशी संवाद साधला, महिलांशी संवाद साधला, त्या ठिकाणी चर्चा केली आणि त्यानंतर मी उद्या काही दिल्लीतल्या वकिलांशी आणि निवडणूक आयोगाशी चर्चा करण्यासाठी जात आहे.
तुम्ही उद्या निवडणूक आयोगाकडे जाऊन मागणी काय करणार आहात?
नाही, याच निवडणूक आयोगाकडे मी अशी मागणी करणार आहे की मी माझ्या या विधानसभेचा <clears throat> राजीनामा देत आहे आणि तुम्ही ती बॅलेटवरती निवडणूक घ्यावी. हे जे महाराष्ट्रामध्ये चित्र आहे, माझ्या मते यातले दीडशे आमदार हे पन्नास टक्के ज्यातले म्हणजे पंचवीस पॉईंट एक टक्का ज्याला मतं पडली तो इथं आमदार म्हणून निवडून आला आणि ज्याला चौऱ्याहत्तर पॉईंट नव्याण्णव टक्के मतं पडली तो पराभूत झाला आहे.
असं झालंय?
अशी अशी परिस्थिती आहे त्यावेळेला, अशी परिस्थिती आहे. जो माझ्या विरोधामध्ये ज्याला एक लाख आठ हजार मतं दाखवलेली आहेत त्याला मतं ऍक्च्युली आहेत बावीस पॉईंट तेहतीस परंतु तो गेला एकोणपन्नास टक्क्यावरती, अठ्ठेचाळीस टक्क्यावरती. आणि ही सगळी परिस्थिती अशी राज्यामध्ये हीच परिस्थिती आहे.
पण एक लाख आठ हजार मतं पडल्यानंतर तो त्याला बावीस टक्के मतं आहेत, कसं कशावरून म्हणताय तुम्ही?
मला माहिती आहे त्याची चोपन्न हजार एवढीच मत मतदान आहे आमच्या तालुक्यामध्ये. त्याच्या अगोदर लोकसभेला चौसष्ट हजार एवढंच मतदान त्या ठिकाणी झालं होतं. त्यातनं दहा हजार मतं त्याची मायनस झाली. आणि जर कमळाला एक मत गेलं, पोल झालं, तरच दुसरं मत शिफ्ट होतं. त्यामुळे चोपन्न हजार मतं त्याला पडल्यानंतर चोपन्नच हजार मतं त्याला शिफ्ट झाली. त्याला जर अजून चार हजार मतं पडत होती तर चौऱ्याहत्तर पॉईंट नव्याण्णव टक्के मत मतं मला पडून मी पराभूत होत होतो आणि हा पंचवीस पॉईंट एक टक्क्याचा आमदार होत होता.
अच्छा, मला एक गोष्ट समजून घ्यायची, तुम्ही जे म्हणताय ते की लोकसभेला तुम्हाला हा संशय आला नाही असं एक विचारलं जातं आता तुमच्या विरोधकांकडून किंवा तुमच्या सत्ताधाऱ्यांकडून की लोकसभेला का नाही हा संशय आला?
अजिबात नाही. लोकसभेला हे फुल अँड फुल ते ट्रान्सपरंट होता आणि त्याच्यामध्ये कुठलाही हॅक नव्हता. त्यांनी महाराष्ट्राची निवडणूक आहे म्हणून हे राज्य सोडलं असावं आणि त्यांचा चारशे पारचा सुद्धा नारा, म्हणजे माझं मत की तो शंभरवरच असावा. लोकांची दिशाभूल करणं चारशे आणि अशी कुठे परिस्थिती नव्हती. महाराष्ट्राचा जो ट्रेड असतो तो देशाचा ट्रेड असतो आणि महाराष्ट्रामध्ये असं घडतंय, मग इतर राज्यामध्ये मध्य प्रदेश, गुजरात, राजस्थान आणि असं होऊ शकत नाही. म्हणून त्यांना दोनशे चाळीस गाठण्यास तो आनंद आहे त्यांना. आणि टिकू घेऊन का होईना पण आपलं सरकार आलेलं दाखवायचं, त्यांना सरकार आणायचं होतं. पण आमचे चारशे पार आले नाही म्हणजे आम्ही हारलो, हे एक चित्र त्यांना घालवायचं होतं. पण ज्या ज्या राज्या म्हणजे ज्या ज्या ठिकाणी निवडणुका झाल्या, जम्मू काश्मीर असेल ते राज्य सोडून दिलं, लोकांना शंका येऊ नये म्हणून, आणि हरियाणा पकडला, इथं झारखंड सोडून दिलं, मग झारखंडमध्ये कसे आले? ती ती राज्य त्यांनी सोडून दिली, सगळीच राज्य केली. केजरीवालच्या विरोधात केलं, केजरीवालच्या विरोधात लोकसभेला करतात पण विधानसभेला करत नाही. आणि असं चित्र ह्या महाराष्ट्राचं नव्हतं, नाही. आणि मी सांगतो खात्रीनं की माझ्या मतदारसंघातलं म्हणून त्यांनी मतदान घ्यावं आणि त्या ठिकाणी दूध का दूध पाणी का पाणी करावं.
ते म्हणतात की हे न्यायाच्या कायद्याच्या विरोधात आहे की एकदा ईव्हीएम वर इलेक्शन झाल्यानंतर पुन्हा बॅलेटवरती इलेक्शन घेणं.
नाही, ज्या वेळेला देशामध्ये ही लोकशाही आहे, लोकांचा मूलभूत अधिकार आहे, माझं मत कुठे गेलं मला शोधण्याचा अधिकार आहे आणि ते शोधण्याचे मार्ग जर तुमच्या मशीनमधून सापडत नसतील तर ट्रायल म्हणून एवढं निवडणूक घ्यावी. मी राजीनामा देतोय ना निवडणूक आयोगाकडे की ट्रायल म्हणून एवढी निवडणूक घ्यावी. आणि ट्रायल म्हणून निवडणूक आयोगाला ते जम्मू काश्मीरच्या निवडणुका घेत आहे, गडचिरोलीच्या घेत आहे, इथली एक निवडणूक बॅलेट पेपरवर घ्यायला निवडणूक आयोगाला हरकत काय? पाहिजे तर त्याचं शुल्क आम्ही भरू.
अख्ख्या निवडणुकीचं?
नाही, पोटनिवडणूक मी राजीनामा दिल्यानंतर पोटनिवडणूक तर लागते, त्या ठिकाणी प्रशासनाला काम तरी करावं लागते, निवडणूक तर घ्यावी लागते. ती फक्त बॅलेटवरती घ्यावी एवढी अट्ट मान्य करावी आणि उद्यापासून त्या प्रक्रियेला सुरुवात करावी.
ते म्हणतात की शरद पवारांचा पराभव झाला, मारकडवाडी तुम्हाला एक मॉडेल बनवायचं आहे आणि त्या निमित्तानं लोकांमध्ये एक असंतोष पसरवायचा आहे, हा तुमचा राजकीय डाव आहे.
असा असंतोष पसरू शकत नाही, म्हणजे कदापि होऊ शकत नाही. का होऊ शकत नाही त्याला सांगतो. जर लोकांनी मतं त्यांना दिली असतील तर असंतोष पसरायचे कारण काय त्याला? पंच्याहत्तर टक्के लोकांनी मतं देऊन ते सत्तेबाहेर आहेत म्हणून असंतोष आहे. मी निवडून आलेला आमदार आहे, मी पराभूत नाही, आणि तरी माझी लाख मतं गेलेल्याचं दुःख आहे, म्हणून ही पोटनिवडणूक आहे, म्हणून हा राजीनामा आहे, म्हणून हे निवडणूक आयोगाला आमचं सजेशन आहे, सुप्रीम कोर्टाला ही आमची विनंती आहे. मी काय पराभूत झालो म्हणून आक्रोश नाही, मी विजयी झाल्यानंतर सुद्धा हे सांगतोय, हे लोकशाहीसाठी, नाहीतर देशामध्ये अराजकता पसरेल. म्हणून तुम्ही जी चौथी मीडिया आहे तुम्ही हे काम करा. एक पोटनिवडणूक घेण्यासाठी काही देश हलणार नाही, काही बिघडणार नाही किंवा काय असं उलतापालत होणार नाही, पण एक निवडणूक त्यांनी घ्यावी.
मला एक गोष्ट सांगा की मारकडवाडीतलं एकूण मतदान किती आहे? मी जे वाचलं त्यानुसार तुम्हाला एक हजार तीन मतं मिळाली आणि हा
त्यांना त्यांना एक हजार तीन मिळाली, मला आठशे त्रेचाळीस मिळाले, मताचा गॅप आहे.
एकशे त्रेचाळीस म्हणजे दीडशे मताचा गॅप आहे. मला एक गोष्ट सांगा, मारकडवाडीतलं एकूण मतदान आहे किती आणि झालं किती आणि त्यातली मतं मिळाली किती?
चोवीसशे शहात्तर मतदान आहे त्या गावामध्ये, एकोणीसशे पाच मतदान पोल झालं. मला चौदाशे मतं पडणं अपेक्षित होतं आणि समोरच्याला पाचशे मतं होतीच, त्याला पाचशे दोन मतं पडली आणि त्याची मल्टिप्लाय होऊन त्या ठिकाणी दहाशे तीन झाली. म्हणजे शेवटचं मत एक ब्रेक झाला असेल, माझं मत ट्रान्सफर झालं नाही. म्हणजे अशा पद्धतीचं मतदान होणं अपेक्षित होतं. मला चौदाशे मतं पडायलाच पाहिजे त्या गावामध्ये, आजही गावाची तयारी आहे.
पण एकच गाव तर मागतंय ना तसं, बाकीची गावं कुठं?
एक्क्याण्णव गावांनी ग्रामसभेचे ठराव केलेत, एक्क्याण्णव गावांनी, जेवढे जेवढे माझ्या एकूण एक्क्याण्णवच गाव आहेत.
एक्क्याण्णव गावांनी. तुमच्या मतदारसंघात गावं किती? आणि एक्क्याण्णवच्या एक्क्याण्णव गावांनी ठराव केला.
हो, ठराव केलेत की आमच्या गावामध्ये अशा पद्धतीचं मतदान होऊ शकत नाही.
मग तुम्ही ते सगळे ठराव घेऊन इलेक्शन कमिशनकडे जाणार?
नक्की नक्की इलेक्शन कमिशन आहे, सुप्रीम कोर्ट आहे, आम्ही न्याय मागणार आणि नुसता न्याय नाही, न्याय मिळवणार.
पण तुम्ही जर समजा याला आता प्रशासनानंतर विरोध केलाय, कुमार आशीर्वाद जे कलेक्टर आहेत ते म्हणाले की इथं काही अशी परिस्थिती नाहीये, जर बांगलादेशसारखी परिस्थिती झाली तर अराजक झाला असं म्हणता येईल, आणि अशी काही परिस्थिती नाहीये, इथे सगळी शांतता आहे आणि कायद्याच्या विरोधातली कुठली गोष्ट आम्ही घडू देणार.
नाही, इलेक्शन कमिशनने हे करावं, सुप्रीम कोर्टाने हे करावं आणि हे करायला आम्ही भाग पाडू. ही लोकशाही आहे
तुमचे बाकीचे जे उमेदवार निवडून आलेत पन्नास उमेदवार, तिथं पण तुम्ही असंच झालंय असं तुमचा दावा आहे?
सगळ्या ठिकाणी. नाना पटोले सारखा माणूस दोनशे आठ मतावर येतोय, बच्चू कडू सारखा माणूस पडू शकतो, जी मातीतली माणसं आहेत, यशोमती ठाकूर सारखी लढवय्या कार्यकर्ती त्या ठिकाणी काम करते ती पडू शकते, असं होऊ शकतं.
होऊ शकत नाही. पुण्यामध्ये एकवीसच्या एकवीस एकच नसतं, सगळे आमदार निवडून येऊ शकतात, असं होऊ शकतं. आणि लाखाच्या फरकाने, सव्वा लाखाच्या, दीड लाखाच्या,
तुम्हाला
असं काय कार्य केलंय की ज्याला लाख दीड लाख मतं पडू शकतात.
आता तुम्ही मारकडवाडीत तुम्ही शरद पवार साहेब गेल्यानंतर आता राहुल गांधी येणार, कधी येणार आहेत राहुल गांधी?
त्यांचा दौरा डिझाईन होतोय, लॉंग मार्च काढायचा का भेट द्यायची का काय करायचं, या आंदोलनाची दिशा कशी ठरवायची, याचं त्यांची नाना पटोले साहेब, यशोमती ठाकूर, अतुल लोंढे त्यांचे प्रवक्ते आहेत, ते सगळे लोक त्यावरती काम करतायत आणि जरुरी लागली तर मलाही बोलवतील.
तुम्हाला कल्पना आहे की उद्या भाजपचे नेते पण चाललेत मारकडवाडीत, ते म्हणतायत की तिथल्या लोकांवर दबाव आहे असं त्यांचं म्हणणं आहे, आम्हाला लोकांनी बोलवलं तिथे.
नाही, नक्कीच जाऊ द्या ना, स्वातंत्र्य आहे, सगळ्यांनी गेलं पाहिजे, त्यांचा आक्रोश ऐकला पाहिजे आणि माझं मत तर मुख्यमंत्र्यांनी सुद्धा गेलं पाहिजे.
तुम्ही मुख्यमंत्र्यांकडे मागणी करणार आहे?
नाही, मी
मुख्यमंत्री तर तुम्हाला खूप जुने मित्र आहेत तुमचे.
हा, पण मी मागणी करणार नाही, पण त्यांनी जावं. मुख्यमंत्री हे राज्याचं हितरक्षक असतात, त्यांनी जावं आणि तिथली परिस्थितीची माहिती घ्यावी, लोकांना भेटावं, घराघरामध्ये पोलीस का घातले, त्यांच्यावर गुन्हे का दाखल केले, ह्या लोकांचा आक्रोश काय आहे, याची माहिती गृहमंत्री मुख्यमंत्री म्हणून त्यांनी घेतली पाहिजे आणि तिथं जाऊन घेतली पाहिजे, माझं मत आहे.
हे जे नव्याण्णव लोकांवर गुन्हे दाखल झालेले आहेत आणि तुम्ही एक, तर ती लोक कोण आहेत? काय महिला आहेत, गावातली नेते मंडळी, पुढारी मंडळी आहेत, कोण आहेत ती लोक?
नाही, गावामधली जी प्रमुख मंडळी आहेत, त्या तालुक्यामधली सगळ्या गावामधली जी प्रमुख मंडळी आहेत, ह्या सगळ्यावरती त्या ठिकाणी बघायला आलेले लोक होते, मतदान कसं होतंय. फक्त पत्रकारांना त्यातनं वगळलं, कारण पत्रकार सुद्धा त्या ठिकाणी शंभरच्या वर संख्या होती, त्यांच्यावर गुन्हे दाखल केले नाहीत, हे मी नशीब मानतो.
त्या गावात किती किती दिवस पोलीस आहेत? अजून पण आहे बंदोबस्त?
नाही, पोलीस बंदोबस्त गावामध्ये नाही, पण काही लोक त्या ठिकाणी उपोषणाला बसायचं म्हणतायत, गावोगावचे लोक येत आहेत, वातावरण चालू आहे त्या ठिकाणी, त्या ग्रामस्थांना लोक भेटतायत आणि सुरू आहे. उद्या नाना पटोले जात आहेत.
तर uttamrao जानकरांनी ही लढाई आता तुम्ही म्हणजे काय शेंडी तुटल नाही तर जाणवा अशा पद्धतीनं तुम्हाला
नाही, हे मतदान बॅलेटवरती होणार, माझ्या मतदारसंघाचं होणार आणि ते करण्याचा मिळवण्याचा मला मूलभूत अधिकार आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेला आहे. माझं मत कुठं गेलं हे त्यांना दाखवावं लागेल. माझ्या तालुक्याचा आक्रोश आहे, ते दाखवण्याचा मार्ग बॅलेट पेपर आहे, त्यावरती त्यांना दाखवावं लागेल.
तोपर्यंत थांबणार नाही तुम्ही?
<coughs> नाही, थांबण्याचा विषयच नाही त्याला. ही लढाई माझी एकटीची नाही, ही देशाची लढाई आहे आणि कुणीतरी लढलं पाहिजे. माझं त्यामध्ये हुतात्मा झाला तरी हरकत नाही, पण नाही, नक्की जे होईल ते होईल, पण कुणी
लढणाऱ्यांचं काय होतं माहिती आहे ना तुम्हाला? शांत झोप लागणार नाही, मग चौकशा, मग ते बाकी ईडी, मग बघा, म्हणजे आधीच ठरवा.
<laughs> नाही, ठीक आहे, ते काय आता राहिलेले थोडे दिवस आपण देशासाठी या लोकशाहीसाठी खर्च करूया.
तुरुंगामध्ये बसून करूया, जिथे जागा मिळेल तिथं. पण या पृथ्वीवरती कुठं ना कुठं तरी जागा सावरकरांना अंदमान निकोबार आपल्याला कुठंतरी कुठल्या तरी बेटावरती ठेवतील असं काय.
पण तरी लढणार तुम्ही?
नक्की नक्की लढणार, हे लढाई होणार आणि विजयी पण होणार.
उत्तमराव जानकरांनी सांगितलेलं की ही लढाई होणार आणि विजयी पण होणार. ते मगाशी मी आलो त्याच वेळेला ते विमानाचं तिकीट चेक करत होते, दिल्लीला जाण्याचं त्यांचं विमान किती वाजताचं आहे, उद्या ते इलेक्शन कमिशनकडे जाणार आहेत, मागणी करणार आहेत की बॅलेटवरती इलेक्शन घ्या आणि माझं मत कुठे गेलं ते शोधण्याचा अधिकार मला आहे आणि ते शोधू द्या, ते अलाव करा, देशाच्या लोकशाहीसाठी ती उत्तम गोष्ट आहे असं त्यांचं म्हणणं आहे. आता Markadwadi हे देशाच्या ईव्हीएम विरोधातल्या एका प्रकारच्या असंतोषाचं केंद्रस्थान झालंय आणि तिथं सर्वांचं लक्ष लागून राहिलेलं आहे आणि तिथले विजयी उमेदवार आहेत, विजयी उमेदवार म्हणतात की परत उमेद निवडणूक घ्या, ही एक महत्वाची बाब आहे. त्यामुळे आपलं लक्ष असणार आहे. जानकर साहेब, तुम्ही दिल्लीवरून जाऊन आलात की आम्हाला भेटा नक्की.
धन्यवाद. ओके.
कॅमेरामॅन राजूसह अभिजित, Mumbai Tak.